स्वयंपाकघरातील या पाच गोष्टी कधीच संपू देऊ नका. मित्रांनो, स्वयंपाकघर हा संपूर्ण घराचा सर्वात महत्त्वाचा भाग मानला जातो. स्वयंपाकघर हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे, कारण या खोलीत अन्नपूर्णा आणि देवी लक्ष्मी निवास करते. घराची वास्तू बरोबर असेल तर सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि घर ऐश्वर, वैभव आणि सुख समृद्धीने भरून जाते. स्वयंपाकघर हे संपूर्ण घरातील एक खास ठिकाण आहे, जिथे घरातील सदस्यांसाठी अन्न तयार केले जाते. प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की त्यांच्या घरात कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासू नये. घरातील कोणत्याही व्यक्तीने कधीही उपाशी झोपू नये. म्हणूनच घरामध्ये समृद्धी असणे आवश्यक आहे. स्वयंपाकघर विविध प्रकारचे धान्य आणि वस्तूंनी भरलेले असते, पण यापैकी पाच गोष्टी महत्त्वाच्या मानल्या जातात. घरात राहून या पाच गोष्टींमुळे आई लक्ष्मी आणि अन्नपूर्णा प्रसन्न होतात. त्यामुळे या गोष्टी तुमच्या स्वयंपाकघरातून कधीही संपू देऊ नका. वास्तूनुसार या गोष्टी संपताच घरात नकारात्मकता येऊ लागते आणि माता लक्ष्मी नाराज होते. त्यामुळे तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. जाणून घ्या अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या स्वयंपाकघरातून कधीही पूर्णपणे संपू देऊ नये. नंबर एक, तांदूळ. तांदूळ प्रत्येक घरात आढळतो आणि तो प्रत्येक घरात दररोज शिजवला जातो. तांदूळ शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. स्वयंपाकघरातील तांदूळ संपताच शुक्राचा प्रभावही संपतो. त्यामुळे स्वयंपाकघरातील तांदूळ कधीही पूर्णपणे संपू देऊ नका. यामुळे भौतिक सुखातही घट होते. असं म्हणतात की स्वयंपाकघरासोबतच घराच्या मंदिरातही काही तांदूळ ठेवावेत. नंबर दोन, पीठ. तांदळाप्रमाणेच पीठ हे देखील एक महत्त्वाचे धान्य आहे, जे प्रत्येक घरात वापरले जाते. असे म्हटले जाते की जेव्हा स्वयंपाकघरातून पीठ पूर्णपणे संपत असते त्याचा परिणाम मान सन्मानवर पडत असतो. घर, कुटुंब, नातेवाईक आणि कामाच्या ठिकाणी व्यक्तीचा आदर कमी होतो. त्यामुळे स्वयंपाकघरातील पिठाचा डबा कधीही पूर्णपणे रिकामा होऊ देऊ नका. नंबर तीन, हळद. धार्मिक दृष्टिकोनातून हळद शुभ मानली जाते. हळदीचा वापर खाण्यापिण्यापासून पूजेपर्यंत केला जातो. हळदीचा संबंध गुरुशी आहे. असं म्हणतात की हळद संपताच काही वाईट बातमी मिळू शकते. त्यामुळे हळद पूर्णपणे संपू देऊ नका. तसेच हळद संपल्यावर कोणाकडूनही उधार मागू नये.
नंबर चार, मीठ. मिठाशिवाय कोणतेही अन्न चविष्ट वाटत नाही. त्याचप्रमाणे मिठाच्या कमतरतेमुळे स्वयंपाकघरातही नकारात्मकता येते. मिठाच्या कमतरतेमुळे वास्तुदोष होतो आणि घरात आर्थिक संकट येते. त्यामुळे तुमच्या स्वयंपाकघरातून मीठ पूर्णपणे संपू देऊ नका. तसेच मीठ उधार घेऊ नये. जर तुमच्याकडे एखादी व्यक्ती मीठ मागत असेल आणि त्याला आवश्यक असेल तरी त्याला मीठ देऊ नये, परंतु मिठासाठी थोडे पैसे नक्की द्यावे. नंबर पाच, दूध. घरातील दूध कधीही संपू देऊ नका, कारण जर घरी कोणी पाहुणे आले की आपण त्यांना चहा देतो. पाहुणे आल्यावर वेळेवर दूध न मिळाल्यास त्यांचा अनादर केला जातो. पाहुण्यांचा अनादर केल्याने वास्तुदोष होतो. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.